पुरस्कार अ, कलाकारांचं बळच वाढवतात. मी खरं तर अ, पहिला केदार सरांना मेसेज केला, thank you so much. खऱ्या माई या पसरणीतच राहतात माझ्या गावी आणि जेव्हा ही व्यक्तिरेखा मी करणार आहे असं मला जेव्हा समजलं तेव्हाही मला असं वाटलं होतं की माई माझ्या डोळ्यासमोर आहेत आणि मला त्या साकारायच्या.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. सध्या राज्य पुरस्कार आहे आणि या निमित्ताने माझ्यासोबत अश्विनी आहे. अश्विनी, कशी आहेस?
नमस्कार, खूप खूप छान आहे आणि आनंदी आहे.
येस, पण मला सांग, हे पुरस्कार जे आहेत किती मोटिवेट करतात सध्या, कारण की महाराष्ट्र शाहीरला नामांकन मिळालंय आणि ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे, कारण की शासन याची दखल घेऊन तुम्हाला कौतुकाची थाप देत आहे.
हा पुरस्कार अ, फार महत्त्वाचा आहे. मला असं वाटतं की पुरस्कार अ, कलाकारांचं बळच वाढवतात ग. अ, एका वेळेला त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देतात की तुम्ही चांगलं काम केलं आणि आणखी चांगलं काम करा. अ, मला कधीही माझ्या अ, मेंदूच्या कुठल्याही कोपऱ्यात मला वाटलं नव्हतं की मला या चित्रपटासाठी नामांकन मिळेल आणि जेव्हा मला ते समजलं तेव्हा म्हणजे अ, मी आनंद शब्दात नाही मांडू शकत. त्यामुळे त्या दिवसापासून आज आजच्या दिवसापर्यंतचा प्रवास हा खरं तर थरथरत होता आणि तो आज एक्स्ट्रीम लेवलला आहे. इतका हा पुरस्कार आणि नामांकन महत्वाचं आहे.
पण जेव्हा नामांकन जेव्हा कळालं की आपल्याला मिळतंय, सगळ्यात आधी पहिली गोष्ट काय केलीस?
मी खरं तर अ, पहिला केदार सरांना मेसेज केला, thank you so much, कारण चित्रपटाचे दिग्दर्शक केदार शिंदे सर त्यांनी या भूमिकेसाठी माझ्यावर विश्वास ठेवला आणि ही भूमिका मला दिली, त्यामुळे निश्चितपणे त्यांना thank you. तर त्यांचा एकतर ते स्वामी भक्त आहेत, त्यामुळे श्री स्वामी समर्थ शुभेच्छा असा त्यांचा एक मेसेजचा रिप्लाय आल्यामुळे मला आनंद झाला.
पण आता सांग, ही भूमिका किती जवळची झाली आहे अश्विनीसाठी?
माईंची भूमिका फारच जवळची आहे, कारण अ, खऱ्या माई या पसरणीतच राहतात माझ्या गावी आणि जेव्हा ही व्यक्तिरेखा मी करणार आहे असं मला जेव्हा समजलं की मी ऑडिशन दिलं आणि आता माझं झालंय, तेव्हाही मला असं वाटलं होतं की माई माझ्या डोळ्यासमोर आहेत आणि मला त्या साकारायच्या. सो
वा, पण आता मला एक सांग, घरून काय कौतुकाची थाप मिळाली आणि घरी वातावरण कसं झालेलं जेव्हा हे नामांकन आहे ते कळालं?
एक तर अ, अर्थातच सगळ्यांना स्पेशल वाटलं, पण आत्ता आत्ताची अ, अवस्था अशी आहे की सगळ्या बहिणी गॅसवर आहेत की आम्हाला प्लीज सांग काय होतंय ते आणि तुलाच मिळणार आहे वगैरे, एक पॉझिटिव्हिटी. आणि नामांकन मिळाल्यामुळे तर अ, खूपच आनंद होता, कारण त्यांनाही माहिती आहे की इथपर्यंतचा प्रवास हा कसा झाला आहे. सो
सो धाकधूक सुरू आहे सध्या म्हणा.
खूप म्हणजे मगाशी खरं सांगते इट्स मज्जाला की मगाशी फोटोशूट करताना मला असं झालेलं की माझी फोटोग्राफर रुचिका मला म्हणाली की ताई तू हसत नाहीयेस. म्हटलं अगं नाही, कारण मला टेन्शन आलं, आता माझं हसू येणार नाहीये, कारण तो क्षण जितका जवळ येतोय तितका होऊ न हो, मिळू न मिळू हा फार पुढचा आहे, पण मला असं वाटतं की आत्ताची ही जी सिच्युएशन आहे ती फार भारी आहे, ते फील करणं.
पण मला एक सांग, एवढा छान लुक करून आली आहे, इंडो वेस्टर्न फुल लुक वेगळा आहे, कोणाला क्रेडिट देशील आणि काय काय ठरवलेलं इथे येण्याआधी रेडी कर?
एकतर दोन दोन जणींना द्यायला पाहिजेत, माझे डिझायनर तनू आणि माझे मेकअप आर्टिस्ट अपर्णा, त्या दोघींनाही, की मी कधीच वेस्टर्नमध्ये दिसत नाही, त्यामुळे मग मी थोडासा एक पारंपरिक आपला सोहळा आहे हा, तर मग याला साजेल असं काहीतरी करते असं म्हणून हे जे तिने बनवलेलं आहे, सो हे श्रेय त्याच दोघींना देणं फार गरजेचं आहे.
Yes, so all the very best. मला असं वाटतं जे अवॉर्ड आहे ते तुझ्याचसाठी आहे आणि ते तुलाच मिळेल. So all the very best.
Thank you so much, thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.